हैदराबाद गॅझेट हा शब्द तुम्ही मागील 15 दिवसात किंवा महिनाभरात खूप वेळा ऐकलाय. मराठा आणि कुंभी एकच असून सरकारने मराठा समाजाला कुंभी प्रमाणपत्र द्यावीत आणि ओबीसीतून आरक्षण द्यावं ही Manoj jarange Patil यांची मुख्य मागणी होते. यासाठी ते हैदराबाद गॅझेटचा दाखला देत असत. त्यात आता सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्यांनी उपोषण सोडले. परंतु ज्या हैदराबाद गॅझेटचा वारंवार उल्लेख होत आहे ते हैदराबाद गॅझेटियर नेमकं काय आहे, त्याबाबत अभ्यासक काय दावा करतात आणि राज्य सरकारची याबाबत काय भूमिका आहे, जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा पवार आणि तुम्ही बघत आहात Abhijat Maharashtra. मराठा आरक्षणासाठी संदर्भ दिला जात असलेलं एम्पोरियल गॅझेटियर ऑफ इंडिया या नावाचं एक डॉक्युमेंट आहे. यावर Provincial Series Hyderabad State 1901 असा उल्लेख आहे. हे एक ब्रिटिशकालीन डॉक्युमेंट असून यात त्यावेळच्या हैदराबाद स्टेटची जनगणना आहे, ज्यात त्यावेळेस शहरे, गावे, गावातील लोकसंख्या, त्यांची जनगणना, शहरातील वैद्यकीय, शैक्षणिक परिस्थितीची आकडेवारी, शहरातील शेती, नद्या अशा सर्व बाबींची विभागावर नमूद असल्याचं दिसतं. विविध जिल्ह्यातील डिव्हिजनची विभागवार माहिती आहे. यात औरंगाबाद डिस्ट्रिक्ट नावाचं एक पान आहे. या पानावर जिल्ह्याची माहिती, इतिहास आणि बरेच संदर्भ दिले गेलेत. याच पानावर शेवटच्या भागात 10 तालुक्यांचा उल्लेख आहे. पुढे याच पानावर म्हटल्यानुसार the agriculture caste includes Maratha Kunbis 2,57,000, also Sindhis 15,900, Banjaras 8,900, Kolis 7,000, Maratha Holkar 5,800. तसंच पुढे इतरही काही जातींचा उल्लेख आणि त्यांची लोकसंख्या नमूद केली आहे. यातच पुढे औरंगाबाद डिव्हिजनमध्ये परभणी डिस्ट्रिक्ट अंतर्गत कास्ट आणि ऑक्युपेशन अंतर्गत the most numerous caste is that the cultivative Kunbis who number 2,60,800 or more than 40% असा उल्लेख करण्यात आला आहे. या डॉक्युमेंटमध्ये हैदराबाद स्टेट अंतर्गत विविध जिल्ह्यातील जात आणि त्यांची त्यावेळेसची लोकसंख्या नमूद केली आहे आणि याचाच आधार किंवा संदर्भ घेतला जात असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यावेळी हैदराबाद स्टेट अंतर्गत मराठवाड्यातील 5 जिल्हे अंतर्भूत होते असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. हैदराबाद गॅझेट म्हणजेच 1901 मध्ये ब्रिटिशांनी केलेली जनगणना. त्यावेळी हैदराबाद स्टेट होतं. यात मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांचा समावेश होता. औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी आणि उस्मानाबाद हे जिल्हे होते. यांच्या जनगणनेत जातींची नावे आणि त्यांची लोकसंख्या नमूद केली आहे. यात मराठा कुंभी या जातीचा उल्लेख स्वतंत्र नसून एकत्रित केला आहे, म्हणून हैदराबाद गॅझेटचा आधार घेत आहोत. हैदराबाद गॅझेटियरमध्ये जिल्हानिहाय गॅझेटियर होते. यात कुंभी समाजाची जी लोकसंख्या आहे तीच मराठा समाजाची लोकसंख्या आहे. मराठा लोकसंख्येचा उल्लेख कुंभी असा आहे. त्यानंतर हे गॅझेटियर बनले, त्यातील लोकसंख्या ही मराठा म्हणून गणली गेली आहे. गॅझेटियर लागू करणे म्हणजेच काय, तर त्यावेळी कुंभी म्हणून जी लोकसंख्या गणली गेली होती तीच लोकसंख्या ग्राह्य धरून मराठा समाजाला कुंभी प्रमाणपत्र द्या असा तो विषय आहे. आता राज्य शासन निर्णयात काय म्हटलं आहे तेही आपण पाहूया. हैदराबाद गॅझेटबाबत काढलेल्या GR नुसार हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुंभी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात आली होती. त्यानुसार भूमिहीन, शेतमजूर, भूधारक आणि बटई शेत करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याचे प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहे. या प्रतिज्ञापत्रकानुसार उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करून अर्जदारास जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतला जाईल. मराठा आरक्षण मिळालं म्हणून याआधी नवी मुंबईतील वाशी येथे गुलाल उधळून मराठा समाजाने जल्लोष साजरा केला होता. पण नंतर लगेच त्या निर्णयावर कोर्टाचा स्टे आला. आता पुन्हा जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य झाल्या आणि पुन्हा एकदा मराठा समाजाने मुंबईत गुलाल उधळला. पण यंदाही कोर्टात हे आरक्षण टिकणार का? मराठा समाजातील गरजवंत घटक ओबीसी सवलतीचा लाभ घेऊ शकतील का, की पुन्हा सरकारकडून निराशा हाती लागणार? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.